नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उद्धव ठाकरे नावाची आता भाजपला धडकी भरली आहे. तर उद्धव ठाकरे नावाने भाजपची पुरती झोप उडालेली आहे. मित्रांनो, त्याचं कारण देखील तसंच आहे. भाजपचे मोठमोठे अधिकारी, पदाधिकारी आणि आमदार, खासदार आता एक एक करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारचा एक मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत या ठिकाणी झालेला आपल्याला दिसत आहे. सविस्तर बातमी जाणून घेऊया मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. माजी आमदार संतोष सांबरे यांच्या नेतृत्वाखालील जिल्हा जालनामधील बदनापूर विधानसभा मतदारसंघातील RSSचे पदाधिकारी डॉक्टर भाजपचे नेते डॉक्टर सुरेश कुमार कासर, तर मुस्लिम समाजाचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर शफी शेख, बदनापूरचे सरपंच राजेंद्र भैया जयस्वाल, सुप्रसिद्ध वकील विष्णू मदन, भाजप पदाधिकारी रामेश्वर फंड, भाकरवाडीचे उपसरपंच जे भाजपचे आहेत आसिफ पटेल, राष्ट्रवादीचे युवा पदाधिकारी साजिद शब्बीर पटेल यांनी आज पक्षप्रमुख मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. यावेळी जिल्हा प्रमुख ए जे बोराडे देखील उपस्थित होते. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील या पक्षप्रवेशामुळे आता उद्धव ठाकरेंची ताकद जालना जिल्ह्यात पुन्हा वाढताना आपल्याला दिसत आहेत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.